मुलांचा मोफत शिक्षणाचा हक्क, सरकारची माध्यान्ह भोजन योजना आणि शिक्षकांची आस्था बालकांसाठी खरोखरच गरजेची आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या एका प्रशालेमधील तीन परप्रांतीय भावंडांच्या शैक्षणिक प्रगतीने हे दाखवून दिले आहे. सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक न्हावेली या शाळेतील तीन भावंडांनी शिक्षणाच्या संधीचे सोने केले. त्यांनी शिक्षकांना अमिट समाधानाच्या रूपात गुरुदक्षिणा दिली. उत्तर प्रदेशमधील गोड निरागस बालकांच्या शालेय प्रवासाची कहाणी प्रेरणादायी आहे.
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघायची गर्दी जमली. काय माणूस आहे हा? नेहमी असंच तर काही चित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे थांबा, मी पैसे घेऊन येते. असे म्हणून गर्दीतून वाट काढली ती आईबाबांकडे निघाली.
आम्ही गेल्या वर्षी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मेमध्ये जी इयत्ता पहिलीची मुलं दाखल केली होती तेव्हा त्यांच्या गृहभेटीसाठी घरोघरी फिरत होतो आणि तेव्हा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य सेजल धवण यांनी आम्हाला माहिती पुरवली की आपल्या शालेय परिसरामध्ये सहा ते चौदा वयोगटामधील मुलं आहेत, ते कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. मग त्याप्रमाणे मी आणि माझ्याबरोबर आमच्या विस शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय साळगावकर मॅडम होत्या, आम्ही दोघंही लगेचच त्या बिराडाला भेट देण्यासाठी गेलो. तेव्हा त्या ठिकाणी आम्हाला ती चार मुलं होती. एक आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांची आई ही काही शिकलेली नाही, त्यामुळे ती अजिबातच बोलत नव्हती. पण मोठी मुलगी आम्हाला थोडी चुणचुणीत वाटली, ती मात्र आमच्याशी थोडासा संवाद साधत होती. त्यांची भाषा भोजपुरी होती, त्यांना नीटसं हिंदी कळत नव्हतं, पण तरीही आम्ही हिंदीतून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. तर त्या मोठी मुलगी म्हणजे पार्वती, तिने सांगितलं की तिला लहानपणी सहा वर्षाची होती तेव्हा इयत्ता पहिलीमध्ये दाखल करण्यात आलं होतं. उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातील मनियार येथील ते कुटुंब आहे. पण त्यानंतर वडिलांच्या कामासाठी ते कुटुंब पाठीवर बिऱ्हाड घेऊन सगळीकडे फिरत असल्यामुळे नीट असं शिक्षण पुढे झालं नाही. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही याल का आमच्या शाळेत, इथं जवळच शाळा आहे, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर खरोखरच खूप छान असं हसू आम्हाला आढळलं. मग त्यांना थोडंसं कन्व्हिन्स केलं, आईला सांगितलं, वडिलांना भेटलो, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मी असे आम्ही रात्रीच्या वेळीसुद्धा वडिलांना जाऊन त्या ठिकाणी भेटलो आणि आमच्या शाळेत त्यांना दाखल करण्यासाठी पुन्हा पुन्हा ही तीनही मुलं आम्ही दाखल केली. ती इयत्ता पहिलीमध्ये एक मधु ही मुलगी, त्यानंतर दुसरीमध्ये दीनबंधू हा मुलगा आणि पाचवीमध्ये पार्वती ही मुलगी आम्ही वयानुरूप प्रवेश शिक्षण हक्क कायद्यानुसार त्यांना शाळेमध्ये दाखल केलं आणि याला जवळजवळ दोन तीन महिने त्यांना सुधारण्यासाठी लागले. आमच्या शिक्षिका Saroj Naik madam, Sushma Pulaskar madam, Devan madam, Konde madam यांनीसुद्धा त्यांच्याशी सतत हितगुज करून बोलून त्या सगळ्या मुलांना आम्ही आपलंसं करून घेतलं आणि त्यामुळे त्या मुलांना एक आत्मविश्वास निर्माण झाला की इथं आपण चांगलं शिक्षण घेऊ शकतो. मग सर्व शिक्षा अभियानच्या तत्वा प्रणालीनुसार सगळी मुलं शाळेत आली पाहिजेत, शिकली पाहिजेत आणि टिकली पाहिजेत, यानुसार आमचे प्रयत्न सुरू झाले. दीनबंधूची चित्रकला तर उत्तमच आहे. त्यानंतर मधूचं हस्ताक्षर अतिशय उत्तम आहे. ती अजून थोडीशी बोलायला मागे पुढे करते, म्हणजे तेवढा कॉन्फिडन्स आलेला नाही आहे तिच्यामध्ये, पण तिचं अभ्यासातील प्रगती मात्र उत्तम आहे. आणि पार्वती ही मात्र तिचं सर्वांगीण विकास जो म्हणायचा आपण, तो सर्वांगीण विकास आम्हाला झालेला आढळतो. आणि ही मुलं फारच लाघवी आहेत, त्यांना अभ्यासाचे ध्यास लागल्यासारखे ते अभ्यास करतात. या मुलामध्ये शिकण्याची अधिकाधिक जिद्द आम्हाला नेहमीच दिसून येते आणि हे सगळं बघत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो की या मुलांच्या जीवनामध्ये कुठेतरी आनंद निर्माण करण्यासाठी आमचा हातभार लागत आहे आणि आमच्यासाठी हे समाधान खूप मोठं आहे. सहा ते चौदा वयोगटातील शालाबाह्य मुलांना वयानुरूप प्रवेश या सदरा सदराखाली दाखल करताना आमच्या सावंतवाडी शिक्षण विभागाच्या गटशिक्षणाधिकारी सन्माननीय बोडके मॅडम, तसेच मळेवाड केंद्रबल गटाचे केंद्रप्रमुख सन्माननीय म ल देसाई सर आणि बी आर सी सावंतवाडी यांचं फार मोठं मोलाचं मार्गदर्शन मला लाभलं आणि त्यामुळेच आम्ही ही संपूर्ण प्रोसेस यशस्वीरित्या पार पाडू शकलो आणि याचा मला निश्चितच आनंद आहे.
हिराबाईंनी हात बाजूला केले. बैलांचा कोणता डोळा अधू नाही असे दिसले.
आम्ही शिक्षकांनी त्या कुटुंबाची भेट घेतली आणि समजलं की त्यांच्या घरात शाळेत येणारी तीन मुलं आहेत. त्यांची मुलाखत घेतल्यानंतर लक्षात आलं की त्यांची परिस्थिती मुलांना शिक्षण देण्याएवढी नाही आहे. तरीसुद्धा आम्ही शिक्षकांनी त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं आणि त्यांना ज्या काही वस्तू लागतील ते विचारलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त मुलांना शाळेत पाठवा, बाकीचं सगळं आम्ही बघतो. पालकांना खूप आनंद झाला. तीनही मुलं शाळेत आली. आई त्यांना घेऊन आली होती शाळेत. सुरुवातीला आल्यानंतर ती थोडी बावरलेली होती, बावरी बावरी होऊन बघत होती आणि थोड्या वेळानंतर प्रार्थनेचा टोल झाला.
सर्व मुलं हॉलमध्ये जमा झाली. आता या मुलांचं स्वागत करायचं होतं. मुख्याध्यापकाने या मुलांची ओळख करून दिली, त्या मुलांबद्दल माहिती सांगितली आणि मुलांना सांगितलं की ही मुलं आजपासून आपली आहेत आणि त्यांना तुम्ही आपलेच विद्यार्थी म्हणून सांभाळायचं आहे. मुलांनाही आनंद झाला आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरही थोडासा कुठेतरी धीर आलेल्याचं दिसू लागला. ती मुलं जाऊन वर्गात बसली. तो दिवस त्यांचा आनंदात गेला असं वाटत होता. दुपारची वेळी ती दुपार त्या मुलांबरोबर जेवली, संध्याकाळी त्यांच्याबरोबर खेळत होती आणि एका दिवसात का कोण जाणे त्यांना ती शाळा आपलीशी वाटू लागली, शिक्षक आपलेसे वाटू लागले आणि ते अगदी शिक्षकांजवळ यायला लागले आणि आपलंच कोणतरी हे आहे असं त्यांना वाटत होतं. अशीच आनंदात घरी गेली. दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत आली तर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. या ठिकाणी आपण आता या शाळेचे विद्यार्थी आहोत असं त्यांना वाटत होतं आणि प्रार्थनेला व्यवस्थित बसली, त्यांनी सगळ्या उपक्रमामध्ये भाग घेतला आणि तो दिवस त्यांचा तसाच आनंदात गेला. आता हळूहळू ती रुळायला लागली आणि नंतर जी हिंदी भाषा ती बोलत होती त्या हिंदी भाषेमुळे थोडं थोडंसं त्यांना अवघड वाटत होतं, ही मुलं आपल्याला समजून घेतील की नाही. पण आम्हा आमच्या मुलांनी त्यांना पटकन समजून घेतलं. त्यांना त्यांची हिंदी भाषा आवडत होती आणि या मुलांना आमच्या मुलांची मालवणी म्हणा किंवा मराठी भाषा आवडत होती आणि त्यांची तीव्र इच्छा होती की मलाही मालवणी आली पाहिजे, मलाही मराठी आली पाहिजे या मुलांमध्ये राहायचं असेल तर. आणि आमच्या मुलांना वाटायचं पार्वतीसारखी मलाही हिंदी बोलता आली पाहिजे, त्यांच्यासारखं आम्हालाही बो चांगलं चांगलं व्यवस्थित बोलता आलं पाहिजे. असं करता करता सहा महिने कधी निघून गेले कळलेच नाही. ती मुलं रुळली आणि अभ्यासाला लागली आणि आपल्यातले कळ कलागुण दाखवायला लागले. सरस्वती पूजन उजाडलं, सरस्वती पूजनला त्याने व्यवस्थित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि तिचा डान्स तर तुम्ही अगदी वाखाणण्याजोगाच होता. सर्वांनी तोंडात बोटं घातली, पार्वती एवढा सुंदर डान्स करते. सगळ्यांनी कौतुक केलं. सहा महिने संपले. आता हस्ताक्षर स्पर्धा घेण्यात आली आणि सांगायचं म्हणजे कौतुक एवढं की हस्ताक्षर स्पर्धेमध्ये सुद्धा ही मुलं अव्वल ठरली आणि त्यांनाही कौतुक वाटतच होतं आणि आम्हालाही कौतुक वाटत होतं की ही एवढी कशी काय त्यांच्यामध्ये मिक्स झाली, एवढा कसा बदल झाला त्यांच्यामध्ये. आणि म्हणता म्हणता वर्ष सरलं आणि ही मुलं आमचीच होऊन गेली. आता त्या मुलांना वाटतं शाळा ही माझी आहे आणि आम्ही शाळेचे आहोत, ही शाळा सोडून आपण कुठेही जाऊ नये. शाळेबरोबरच शिक्षकसुद्धा ह्या मुलांना खूप प्रिय आहेत. ती मुलं आली ना की अगदी आम आम्हा शिक्षकांना काय हवं नको ते विचारणार. संध्याकाळी जाताना सुद्धा ही सगळ्यात शेवटी जातात, विचारतात, बाई दरवाजे बंद करायचे आहे, तुमची चावी कुठे आहे, तुमचा डबा राहिला आहे. आणि मग कुठेतरी वाटतं बापरे, हीच ती मुलं गेल्या वर्षी जी कावरी बावरी होऊन आपल्या शाळेत आली होती आणि आत्ताची मुलं जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि त्यांचं शिक्षण पूर्ण होऊ देत, आम्हाला त्यांच्या आम्हाला त्यांच्यासाठी जे काही सहकार्य करता येईल, जी मदत करता येईल ते आमच्या हातूनही होऊ देत असं देवाकडे प्रार्थना करते.
त्याला आम्ही आमच्या शाळेमध्ये वर्गामध्ये बसवलं आणि त्याला सांगितलं, मैं तेरे साथ हिंदी बोलेगी, ऐसा मैं उसको बोली, तब से वो खुश हो गया. काही शब्द तो मराठी पण बोलायला शिकला. एक शब्द कोड त्याने तयार केलेलं होतं, अंक कोड म्हणजे बेरजेच्या रूपात गणित कसं करायचं हे त्याने स्वतः लगेच दुसऱ्या दिवशी तयार केलं. आणि काल पण मला त्याने एक मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र दाखवलं, सुंदर चित्र त्याने काढलं. आणि ही मुलं आमच्या शाळेमध्ये गेली वर्षभर शिकत आहेत. शिक्षकांशी मिळून मिसळून वागतात ही मुलं आणि खूप त्यांना अभ्यासाची वाचनाची आवड आहे. कायमच ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात राहिली तर ह्यांची प्रगती ही खूपच चांगली होईल. ही मुलं आमच्यामध्ये रमली, आमची समस्या असतील तर आमच्या हेड बाईंना, नाईक मॅडमना सांगायची आणि अशा प्रकारे आम्ही आणि याशिवाय आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीच्या ज्या अध्यक्ष आहेत माळकर मॅडम, त्यांनी सुद्धा त्यांना कपडे वगैरे देऊन त्यांना खूप असं सहकार्य केलं. इतर सुद्धा ग्रामस्थ त्यांना काही फुल ना फुलाची पाकळी अशा प्रकारे सहकार्य करतात. कारण ह्या मुलांची जी शिकण्याची जी जिद्द आहे, आवड आहे, ते पाहून आम्हाला खूप बरं वाटलं.
ही पहिलीमध्ये दाखल झाली. त्यांना मराठीचा काहीही गंध नव्हता. हिंदी भाषा, हिंदी म्हणजे ती पण वेगळी, जरा भोजपुरी कशी अशी त्यांची भाषा होती. तरी पण आम्ही त्यांच्यावर हिंदी बोलायचो आणि हिंदी बोलून बोलून त्यांना आता त्या त्यांना मराठी पण समजतं, फक्त त्यांना बोलता येत नाही. ती इतकी सुधारली की आम्हाला आता बघून आश्चर्य वाटतं की असं होऊ शकतं का. मुलांना अभ्यासाची आवड लागलेली आहे. त्यांचं वाचन लेखन चालू असतं. अभ्यासासाठी ती भुकेलेली आहेत. पाचवीत जी मुली आमच्याकडे दाखल झाली तिने आपल्या आईला सही करायला शिकवलं, हे तिचं आधी कौतुक. निरक्षराला साक्षर करण्याचं काम तिने केलेलं आहे आणि इतकी छान वाचते ही. ही आता दुसरीत गेलेली आहे, पण अक्षरही तिचं छान आहे, शब्दलेखन छान आहे, गणित ती पटापट करते. फक्त आता इंग्रजीचं करताना थोडा तिला त्रास होतोय. बाकी ती खूप छान आहे. मधु तिचं नाव.
नमस्ते, मेरा नाम पार्वती स्वतंत्र भारद्वाज है. मेरे पिता का काम सेंटरिंग का है. मेरी मम्मी घर में खाना पकाती है. हम पांच भाई बहन हैं, सबसे बड़ी मैं हूँ. मेरा गांव उत्तर प्रदेश है. मैं यहाँ पहली बार आई हूँ. मैं जब यहाँ पहली बार आई थी तो मेरे को बिल्कुल अच्छा नहीं लगा था. अब यहाँ पर बहुत अच्छा लगता है. अब गांव जाने का मन ही नहीं करता. मैं जब गांव थी, गांव के पाठशाला में एक वर्ष पढ़ाई किया मैंने, और जब यहाँ आई, यहाँ के इतना अच्छा लगा कि मैं यहीं मैं बारहवीं तक यहीं पर पढ़ाई करना चाहती हूँ. हम जब इस गांव में आए तो टीचर हमारे घर पे आई और पूछा, तुम्हें पढ़ाई करना अच्छा लगता है क्या? तो मैंने बोला बहुत अच्छा लगता है. उसने बोला हमारे साथ पढ़ाई स्कूल में आओगे क्या पढ़ाई करने? तो मैंने बोला हाँ. फिर हम स्कूल आने लगे. स्कूल आने वक्त हम लोगों को बहुत अच्छा लगा. मैं छठी कक्षा में हूँ और मेरा भाई तीसरे में है, मेरी बहन दूसरी है, और हम सब यहाँ पर स्कूल आते हैं. हम पहले आए थे तो हमको लगा पढ़ाई कर कर क्या फ़ायदा, अब बहुत अच्छा लगता है कि हमको पढ़ाई करना ही अच्छा लगता है. रंग रंगल्या सांग सांगुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझ्या रे तुझ्या लळा, मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती हसता हसता झुलताना, विसरून गेलो पतंग नवीच्या विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरपून गेलो असा तुझ्या रे रंग काळा. मैं यहाँ पर पढ़ाई करती हूँ. पढ़ाई और अच्छा लगता है. चित्र भी बनाने आता है, शिवाजी का चित्र करना आता है, और इंसान को भी देखकर थोड़ा थोड़ा बहुत आता है. कोशिश बहुत करती हूँ मैं चित्र करने की. मुझे चित्रकला बहुत पसंद है. और फूल का गजरा भी तैयार करना आता है, माटी की मूर्ति आती है, और हिंदी गाने पर डांस करना, मराठी पर, भोजपुरी पर आता है. जब स्कूल में कंपटीशन पड़ता था तो मेरे को रंगोली में एक नंबर आया था. पाठशाला छूटने के बाद मैं अपने घर पर जाती हूँ. कचरा मारना पड़ता है, बर्तन धोना, सबका खाना पकाना, और इतना बहुत सारे कपड़े भी धोना पड़ता है. फिर भी मैं पढ़ाई करती हूँ. पढ़ाई कभी डिस्टर्ब नहीं करती अपना. और मैं सुबह चार बजे उठती हूँ, सबका खाना पकाकर भाई बहनों को मैं ही तैयार करती हूँ. थोड़ी देर पढ़ाई कर कर हम स्कूल आते हैं. जब मेरी माँ ने छोटे बच्चे को जन्म दिया, हमारे गांव का यहाँ कोई भी नहीं था. हमको मेरी आजी भी यहाँ पर नहीं थी, सब मुझे ही करना पड़ा. बच्चे को अंगोल करना, ने मसाज करना, उसमें भी अपनी पढ़ाई भी करना. पढ़ाई एक बार भी मैंने नहीं चुकाई. और माँ का पैर दबाना, सिर दबाना, मम्मी को भी उठा कर ले जाना. मेरे को बहुत इच्छा है पढ़ाई करने की. ये पाठशाला बहुत अच्छा है, यहाँ के टीचर भी अच्छी है. हम ऐसा लगा ही नहीं कि एक साल हुआ पढ़ाई करते हुए.
देवन बाई माँ जैसी पढ़ाई देती है हमें, और मुख्य अध्यापिका है वो तो बिल्कुल ही हमारे माँ जैसे हमको एक पढ़ाई देती है। ऐसा लगता ही नहीं कि हमारे टीचर है। हमें यहाँ पर आकर बहुत खुशी हुई और यहाँ के बच्चे भी बहुत अच्छे हैं, अच्छे से बात करना आता है इनको। मुझे को ऐसा लगता है अपने आप पढ़ाई करनी चाहिए। बार बार टीचर सिखाएंगे तो हम क्या करेंगे? जब टाइम हो खेलने की तभी खेलना चाहिए और जब पढ़ाई टाइम हो करने की तो करना ही चाहिए। मेरे भाई बहन जो है वो मैं जब स्कूल छूटता है तो घर पे जाते हैं तो बोलते हैं, दीदी मैं तुम्हारे साथ मदद करूँ क्या? मैं बोलती हूँ मेरे साथ मदद मत कर, तू अपने पढ़ाई पर ध्यान दे। जाने को तो मन नहीं करता, लेकिन वहाँ पर भी जाना चाहिए क्योंकि अपना गांव है। मैं वहाँ जाकर पढ़ाई करूँ, टीचर को बोलूँगी मेरे को रोज़ पढ़ाई दो मोबाइल पे, मेरे को पढ़ाई बहुत पसंद है। ये गांव बहुत अच्छा है, ऐसा नहीं लगता कि हम दूसरे गांव पर आए हैं, सब हमको अपने गांव से प्रेम करते हैं। और यहाँ के टीचर भी हमारे माँ जैसी है, बिल्कुल हमको लगता ही नहीं ये टीचर है हमारी, बिल्कुल माँ जैसे हमको पढ़ाई देती है। और खाना की छुट्टी पर बोलती है तुमने खाना खाया क्या, और बोलती है अच्छी हो क्या। मेरे को लगता ही बिल्कुल ही नहीं लगता कि टीचर है हमारी। कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गोरखा कोई मद्रासी, कोई गोरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी.
आईच्या प्रसूती काळात ही मुलगी आईची आई बनते, भावंडांना सांभाळते, कुटुंबावर प्रेम करते, शिक्षकांना लळा लावते, स्वतः शिकते आणि पाठच्या भावंडांना शिकवते. ही मुले विद्यासंपन्न होवो ही सदिच्छा.